Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या महाबळेश्वर भूमीत पर्यटन उत्सवाचं थाटात उद्घाटन. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे आयोजित दिनांक 2 ते 4 मे या कालावधीत महापर्यटन उत्सव सोहळ्याचं महाबळेश्वर इथं आयोजन करण्यात आलं आहे. याचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. या ऐतिहासिक उत्सवात ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी उपस्थित राहून महापर्यटन उत्सवाला शुभेच्छा दिल्या. यावेळी पर्यटन मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार तुकाराम ताके, पर्यटन विभागाचे महाव्यवस्थापक मनोजकुमार सूर्यवंशी, जिल्हाधिकारी संतोष पाटील, उपवन संरक्षक आदिती भारद्वाज, प्रभारी पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सिंग, पर्यटन विभागाचे संचालक BN Patil, प्रांताधिकारी राजेंद्र कचरे, तहसीलदार तेजस्विनी पाटील, ब्रँड अँबॅसिडर मृणाली देव कुलकर्णी, नवेली देशमुख, जपानचे कॉन्स्युलेट जनरल अमाशिता सान आदी मान्यवर उपस्थित होते. महाबळेश्वर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. याला ऐतिहासिक वारसा आहे. महाबळेश्वरच्या इतिहासात पहिल्यांदाच असा महापर्यटन उत्सव होत आहे. अतिशय कमी दिवसात या महोत्सवाची केलेली तयारी अत्यंत दर्जेदार आहे. महापर्यटन उत्सवात विविध साहसी उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम, किल्ले आणि शास्त्र प्रदर्शनी, फूड फेस्टिवल, साहसी खेळांचे उपक्रम, हेलिकॉप्टर यांसह विविध उपक्रम पर्यटकांसाठी राबवण्यात येत आहेत. फूड फेस्टिवलमध्ये विविध चवदार पदार्थ, मिलेट्सचे पदार्थ, औषधी पदार्थ यांचा समावेश आहे. बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालांचं ब्रँडिंग व्हावं यासाठी कायमस्वरूपी वितरण व्यवस्था निर्माण केल्यास लाडक्या बहिणी लखपती होतील. पर्यटनाला उद्योगाचा दर्जा दिल्यानं मोठ्या प्रमाणावर पर्यटन वाढेल. सातारा जिल्ह्याला पर्यटन हब बनवण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न केले जात आहेत. बामनोली खोऱ्यात केवळ पूल बांधण्यात येत आहे, त्यावर विविंग गॅलरी, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा पूल, तापोळा तेटली येथील होणारा पूल, या सर्वांमुळे पर्यटन वाढीला मदत होणार आहे. लोकाभिमुख कल्याणकारी अनेक योजना राबवण्यात येत आहेत. परकीय गुंतवणूक आणण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र देशात अग्रेसर आहे. महाबळेश्वर राज्यात लोकप्रिय पर्यटन स्थळ असून या ठिकाणी पर्यटकांची काळजी घेण्यासाठी, त्यांना सुरक्षित वातावरण प्रदान करण्यासाठी पर्यटन मंत्री देसाई यांच्या संकल्पनेतून प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येत असलेल्या महाराष्ट्र पर्यटक सुरक्षा दलाचा शुभारंभ करण्यात आला. अनेक राज्य पर्यटन उद्योगावर चालतात. आपल्याकडेही पर्यटनाला खूप जास्त वाव आहे. त्याची व्याप्ती अधिक वाढवल्यास पर्यटनाला चालना मिळेल. आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ म्हणून महाबळेश्वरचं नाव जगभरात चमकेल असा आत्मविश्वास यावेळी मंत्री महोदय यांनी व्यक्त केला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.